शिवसेनेची धडाडती तोफ, सोलापूर जिल्ह्यात शिवसेना घराघरात पोहोचवणारा बुलंद आवाज, ज्येष्ठ नेते माननीय साईनाथ भाऊ अभंगराव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईनंद रिसॉर्ट, पंढरपूर सांगोला रोड, खर्डी, तालुका पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या 5 ते 7 वर्षापासून पटवर्धन कुरोली ते पेहे रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना व ग्रामस्थ न्याय हक्कांसाठी पटवर्धन कुरोली ग्रामपंचायतीपुढे धरणे आंदोलन करत आहेत. हा अतिक्रमण रस्ता दोन गावांना जोडणार आहे. आंदोलनकर्त्यांनी अनेक वेळा पंढरपूर उपविभाग बांधकाम जिल्हा परिषद यांना वारंवार प्रत्यक्ष भेटून व निवेदनाद्वारे पाठपुरावा चालू ठेवला आहे. तहसीलदार साहेब, प्रांताधिकारी, सोलापूर जिल्हा परिषद CEO, collector office यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला आहे. या अतिक्रमणाचा विषय न्यायालयात गेला होता. न्यायालयातही वकिलामार्फत अन्यायाविरुद्ध लढा देऊन मागील 2 वर्षात भूमी अभिलेख कार्यालयात कोर्ट कमिशन नेमून अतिक्रमण दर्शवणारा नकाशा तयार करण्यात पहिले यश मिळाले. त्यानंतर या रस्त्यावर जैसे थे ठेवण्यासाठी न्यायालयाने जो आदेश दिला तोही संपवण्यात ग्रामस्थांना यश आले. यानंतर ही ज्यांची अतिक्रमणे आहेत ती मंडळी वरील कोर्टात अपिलात गेले. त्यानंतर जिल्हा परिषद यांचे विधिज्ञ व इतर संबंधित विभागाचे काही अधिकारी जाणून बुजून या अतिक्रमण रस्त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत, हे स्वाभिमानी संघटनेच्या निदर्शनास आले. परंतु न्यायव्यवस्थेच्या पुढे अतिक्रमण मुक्त करण्यासाठी निखाराचा लढा दिला आणि अखेर दिनांक 12/12/2025ला मेहरबान न्यायालयाने अतिक्रमणधारकांचे अपील फेटाळून लावत रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यासाठीचा अडथळा दूर केला आहे. परंतु 7 ते 8 दिवस झाले तरीही पंढरपूर उपविभागीय सार्वजनिक बांधकाम विभाग सुस्तच आहे. याचा जाब विचारण्यासाठी आज कांतीलाल नाईक नवरे हे संबंधित विभागाचे प्रमुख यांना भेटून तातडीने अतिक्रमण हटवून रस्ता अतिक्रमण मुक्त करण्यासाठी विनंती करीत आहेत. माढा मतदारसंघातून निवडून आलेले आमदार अभिजित पाटील यांनी या अतिक्रमण रस्त्याचा विषय अधिवेशनात उपस्थित केला. स्वाभिमानी शेतकरी संघटना व पटवर्धन कुरोली ग्रामस्थ यांना न्याय देण्यासाठी आमदार साहेबांनी वारंवार प्रयत्न केला आहे. परंतु जिल्हा परिषद बांधकाम विभाग सोलापूर व पंढरपूर यांच्या गलथान कारभाराचा हा एक नमुना आहे, अशी चर्चा पटवर्धन कुरोली व पेहे ग्रामस्थ यांच्यात होताना दिसून येत आहे.
आता तरी या रस्त्यावरील अतिक्रमण हटवून रस्ता मोकळा श्वास घेणार का? आणि कित्येक दिवसापासून जड वाहतूक बंद असलेल्या रस्त्यावरून सर्व वाहतूक पुन्हा सुरळीत होणार का, हे पाहण्याशिवाय कुठलाही पर्याय शाळकरी विद्यार्थ्यांसमोर राहिला नाही. परंतु कांतीलाल नाईक नवरे यांनी पुढील 4-5 दिवस अतिक्रमण हटवले गेले नाही तर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे.
नाईक नवरे, स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हा कार्यकारिणी सदस्य. पटवर्धन कुरोली पेहे रस्ता अतिक्रमण केस कोर्टामध्ये चालू होती. गेले 4.5 वर्ष होत आलं, आम्ही या रस्त्यासाठी अतिक्रमण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करतो आहे आणि त्याचप्रमाणे आमचं पटवर्धन कुरोली ग्रामपंचायत कार्यालयापुढे 4.5 वर्ष झालं धरणे आंदोलन चालू आहे आणि त्या अनुषंगानं मेहरबान कोर्टाचा जो स्टे होता तो 12/12/2025 रोजी संपलेला आहे आणि त्याप्रमाणे जिल्हा परिषदनं संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर ते अतिक्रमण काढून घ्यावं, अन्यथा पुढील 5 दिवसात आम्ही त्यांच्या ऑफिसपुढं किंवा तहसीलदार ऑफिसपुढं तशा प्रकारचं निवेदन देऊन आमरण उपोषण करणार आहे. तो आडवा लागलो तुझ्यावर ही गुन्हा दाखल होती, थांबणार नाही ती. ते ह्या 15 दिवसात त्यानं 0.75 एकर नांगरली त्या रस्त्याकडे. ह्या 15 दिवसात आता ऊस लावून चालू आहे मागच्या 15 दिवसात. इतकं रान आहे तिथं तुमच्या ग्रामपंचायतीत. आता ह्यांना एकदा विचारा तुमच्या
आता गावात नाव हीच बदलावं लागेल. बघू चला काय.
नाही, पण त्यावेळेस काय होतं, फक्त ती मोजणीसाठी ते होतं ना, अतिक्रमण काढायला जास्त लागणार ना, त्यावेळेस दोन पोलिसांवर भागत होतं आपलं.
हम्म. एक लोक गावात एक 10 मिनिटं तुमच्याकडे काय अडचण?